हॅलो, तर आज शनिवार होता, त्यामुळे आम्हाला बाहेर फिरायला जायचं होतं आणि एका ताईंनी ना मीटअप ठेवलं होतं सारसबागेमध्ये, तर तिथे त्यांना भेटण्यासाठी जायचं होतं. तर सारसबागेमध्ये ना खूप छान अशी डेली असते हे यात्रा भरल्यासारखं होतं, जसं की लहान लेकरांसाठी सीसॉ होता, आकाशपाणी होते. तुम्ही त्याला काय काय म्हणता ते सांगा नक्की. आम्ही तर आकाशपाणी म्हणतो. आणि मस्त लहान लेकरांसाठी ना खेळण्यासाठी गार्डन किंवा कपल्स वगैरे त्यांना बसण्यासाठी गार्डन, खूप निसर्गरम्य असं वातावरण तिथलं होतं. आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान असं वातावरण आहे इथलं आणि सुंदर असा परिसर होता. इथे ना स्वच्छता खूप होती, प्रत्येक ठिकाणी डस्टबिन कचरा टाकण्यासाठी ठेवलेल्या होत्या. आणि इथं सुंदर असा एक झरा किंवा नदी म्हणू शकता, तिथे ना असे कमळाची फुलं वगैरे खूप छान होती. तिथे काही माणसं थांबल्यामुळे मला व्हिडिओ जास्त व्यवस्थित नाही घेता आला. आणि इथे एक छान असं गणपतीचं मंदिर आहे, चला तुम्ही पण घ्या दर्शन. खूप छान हे गार्डन आहे सारसबाग पुणे. इथं ना त्या ताईंनी ना मीटअप ठेवलं होतं, त्यासाठी मी आले होते आणि त्या ताईंना यांना थोडासा वेळ होता, त्याच्यामुळे त्यांची वाट पाहत बसले होते. हे बघू शकता तुम्ही, ह्या ताई ह्यांचं ना एक चॅनल आहे, खूप मस्त चॅनल आहे. ह्या ताई अमेरिकेला राहतात, त्यांना भेटून खूप मस्त वाटलं.